नमस्कार. आज जायचं होतं गावी एक महिन्याच्या उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी. सगळ्यात पहिल्यांदा मी फ्रीज मोकळं करून घेतले आणि घरातील बाकीचं साहित्य व्यवस्थित लावून घेतलं. इकडं बघा, बॅगा भरून ठेवलेल्या दिसतात, कारण दुपारी निघणार आहे. जास्त दिवस राहणार म्हटल्यावर शूरॅक पण आतमध्ये आणून ठेवलं. इकडं रेणू झोपले, अर्पीची सायकल पण वरती त्यावेळेला लागलो आणि पावसाचं वातावरण सुरू झालं म्हणून थोडा वेळ थांब थांब नंतर थोड्या वेळाने निघालो आणि इस्लामपूरमध्ये पोहोचलो. त्यावेळी काहीतरी खायची इच्छा झाली, मग म्हटलं पाणीपुरीपेक्षा जास्त चांगला ऑप्शन आणि काय असणार आहे, त्यामुळे पाणीपुरी खाल्ली. आणि तिथेच बघा किती छान पोपट आहे तिथं. निघालो सागरेश्वरमध्ये भरपूर हरणी दिसल्या. रेणूची खूप दिवसापासून इच्छा होती की हरणी बघायची आणि आज लकीली आज त्या आम्हाला दिसल्या. हे बघा किती एन्जॉय करते गाडीवर आणि वातावरणही खूप छान झालं होतं. सायंकाळची वेळ होती त्यामुळं. आणि अशा प्रकारे प्रवास करून फायनल आम्ही पोहोचलो आमच्या गावामध्ये. संध्याकाळची वेळ असल्यामुळे भरपूर गर्दी होती गावात आणि फायनली घरात पोचलो. चला तर मग बाय.